नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पहा पुढील बातम्या.
लड़की जाने जिनके साथ प्रॉब्लम हुआ था ना, जो प्रॉब्लम चल रहा था, उसके बाद भी मुझे टिकट नहीं दिया.
नहीं नहीं नहीं, हम एज ह्यूमन राइट्स, मानवीय अधिकार हम मांग तो कर सकते हैं.
वो निकालना अलाउ नहीं है.
कौन बोला अलाउड नहीं है?
सब जगह.
हाईकोर्ट का ऑर्डर है.
हाई कोर्ट का ऑर्डर है वो.
हाईकोर्ट का ऑर्डर है. वीडियो क्यों कौन बोला निकाल नहीं सकते? कंप्लेंट करो आप हमारी. हम गलत का ऐसा नहीं है. हम ये वीडियो के माध्यम से.
वो ऐसे ही है, सब लोगों से ऐसे ही करता है. त्याची वर्तणुकीचा साहेब
नमस्कार, एक आहे.
बराबर, मैं
करा एक वर्तणूक आहे ना त्याची.
नमस्कार, मी सचिन पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दहिसर विधानसभेचा विभाग सचिव.
अरे कोई भी क्या बोलो, मैं मालूम किया आपका भरता बहुत बेकार है, आपने भी आपका मालूम किया, बोलो.
इथे दहिसर रेल्वे स्टेशनला आहे आणि आमचे सहकारी वाहतूक सेनेचे विशाल ओगले.
मेरे दोस्तों, क्या नाम था आपका?
विशाल, विशाल, काय झालं तुझा विषय? एक मिनिट, नहीं नहीं, ये गलत है.
तुम्ही होता, तुम्ही होता, तुमचं नाव काय?
हम हमारा मानव अधिकार है, हम हमारी जो है प्रॉब्लम है बता सकते हैं.
मी आता विनोद सर कोण आहे?
विशाल, विशाल, हे विशाल, तुझा प्रॉब्लेम काय झाला? आपण फेसबुक लाईव्ह मध्ये.
अरे भाऊ, बंद कर.
नहीं नहीं, ऐसा नहीं.
नाही नाही, असू दे, थांबा.
कोण
नाही, ते तर मी आता त्यांच्याशी बोललो मी.
कंप्लेंट बुक मध्ये करणार.
अविनाश सर आहेत ना, अविनाश सर माहिती आहेत ना, स्टेशन ऑफिसर
हा, कारवाई करणार या बेसिस तो बघतो आणि एम्प्लॉयमेंट. हा हमारा
तुम्ही आहेत का? स्टेशन मास्टर आपल्या युरोप दुपारी या प्रकार. तर अविनाश सरांचा मला नंबर दिला त्या मुलांनी, बरोबर आहे. माझा प्रॉब्लेम लाईव्ह कर, लाईव्ह कर.
नहीं नहीं नहीं, कंप्लेंट नहीं करना. नहीं नहीं, विशाल, एक हे बघ, आपला व्हिडिओ चालू आहे, फेसबुक लाईव्ह चालू आहे. तुला काय झालं तुझ्याकडे सांग. जवळ ये भाऊ.
जय महाराष्ट्र. आज मी आलो होतो आपला दहिसर स्टेशन काउंटरला, काउंटर नंबर Q2 आहे, बरोबर आहे. इथे मी या माणसाकडे, संजय कुमार या माणसाकडे तिकीट मागितलं, दाखव. या माणसाकडे तिकीट मागितलं, या माणसाकडे तिकीट मागितलं. एका मुलीचं काहीतरी पासचं काम करत होता तो, पासचं काम करत त्याने मला सांगितलं पाहिजे की बाबा याचं पासचं काम आहे, 15 मिनिटं लागतील. नाही इनका फक्त त्याने एक काहीतरी चिठ्ठी दाखवली, बाजू में जाओ. बोलो बाजू में क्यों जाओ? बोलो उस साइड भी लाइन है, इधर भी लाइन है, दोन्ही साइडला लाईन होती. ते बोलो उनके बाद मेरे को दो बोला. पोरगी गेली, ती मुली गेल्याच्यानंतर बोलो सर अभी तो दोगे. त्याच्यानंतर त्याचं उत्तर आहे नाही देगा. तर मी माझं व्हिजिटिंग कार्ड हातात दिलं मनसेचं, माझं मनसेचं व्हिजिटिंग कार्ड हातात दिलं, हे वालं काय. तर त्याचं काय म्हणणं आहे, व्हिजिटिंग कार्ड हातात दिलं म्हणजे धमकी देणं झालं. मनसेवाल्याच्या व्हिजिटिंग कार्ड हातात देणं म्हणजे धमकी झालं का? मला सांगून द्यावं. आम्ही लोकांची कामं करतो, दुनियाला माहिती आहे. यांच्या डोक्यात काय घुसलंय परप्रांतीयांच्या की बाबा मनसेवाला म्हणजे गुंड, मनसेवाला म्हणजे धमकी देणारा. मी सांगितलं माझं कार्ड आहे, मला मिटिंगला जायचं होतं आणि चौकशी करू शकता सगळ्यांनी. आज आमची दादरला आमची मीटिंग लागली.
एक तर मराठी कळत
आणि दुसरी गोष्ट, यांना मराठी कळत नाही बिलकुल आणि उद्धट बोलतात सगळेजण. काउंटरला अजूनही आल्याच्या नंतर आत्ता हे CRPF जवान आहेत, ह्यांना बोलवण्याच्या अगोदर पण त्यांना मी विचारलं, माझं व्हिजिटिंग कार्ड मिळेल का? बरोबर ना भाई? मी विचारलं माझं व्हिजिटिंग कार्ड, अभी भी देने को तैयार नहीं था, आपको बुलाने के बाद ही दिया उसने.
CRPF वाले आले तेव्हा त्यांनी आम्हाला आमचं व्हिजिटिंग कार्ड दिलं.
हा, तरी देत नव्हता.
त्याच्या कस्टडीमध्ये बेकायदेशीर ठेवलेलं त्यांनी. आणि माझ्या या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व खासदारांना विनंती आहे, जे 48 खासदार निवडून गेल्यात आपल्या महाराष्ट्रात. नमस्कार, मी सचिन पाटील, मनसे विभाग सचिव. आपले रेल्वेचे प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी संजय कुमार हे इथे आहेत.
संजय कुमार.
त्यांचा काय गैरसमज झालेली, तर त्यांना काय आमच्याकडनं काहीतरी हायकोर्टच्या ऑर्डर्स पाहिजे, त्यांना मी दाखवला. मनसेवाले म्हणजे गुंड ही एक जी लोकांची समज आहे, गैरसमज आहे, ते चुकी.
गैरसमज आहे.
त्यांना वाटते मनसेवाले म्हणजे अशिक्षित गुंड, पण हा खूप मोठा गैरसमज आहे.
आम्ही व्हिजिटिंग
त्यांना आता मी हायकोर्टाची ऑर्डर दाखवली. मनसेवाले जरी सुशिक्षित नसले तरी सुज्ञ आहेत आणि त्यांना कोणी आम्हाला आम्हाला आमच्याबद्दल गैरसमज करून घेऊ नका.
कुठे काय करायचं का आपल्याला माहिती आहे ना त्या गोष्टी.
त्यांना आता मी हायकोर्टाची ऑर्डर दाखवली आणि बऱ्याचशा गोष्टी समजावून सांगितल्या मी, सचिन पाटील विभाग सचिव, आणि त्यांना त्याच्याबद्दल आता समज आलेली आहे. तर ते मनसेवाल्यांना आणि नागरिकांना दोघांची अशी माफी नाही पण दिलगिरी व्यक्त करतात.
आणि ह्याच्या पुढे व्यवस्थित वागेन सगळ्या कस्टमरची बोला.
तर बोला संजय कुमार.
Sorry, sorry.
ते सॉरी बोलतात.
नाही, पूर्ण बोला.
और आज के बाद आप पब्लिक से
नहीं, नेक्स्ट टाइम ध्यान रखूंगा.
ध्यान रखूंगा. ठीक आहे, धन्यवाद. बघा, जो शरण येत असेल त्याला आम्ही मरण देत नाही.
प्रेमाने त्याच वेळेला बोलला असता मी आलो पण नसतो.
पण जो नडत असेल, चुकीचा वागत असेल, मग जो चुकत असेल त्याला सत्याची वाट दाखवा आणि जो नडत असेल त्याला खंडाळ्याचा घाट दाखवा.
आता इथे कि तुमको बताया नहीं मैंने उसका पास बना.
अशी आमची सर्व
ये मुझे पहले बताया ना, बच्चे का पास बन रहा है, तो मैं चुपचाप चले जाता था.
कामाची पद्धत आहे. तर त्यांनी आता शरणागती पत्करलेली, माफी मागितलेली आहे. तर आम्ही हा विषय इथे समजवतो. तरी पण महाराष्ट्रातल्या सर्व खासदारांना आमची विनंती आहे का जी दैनंदिन कामात मराठीच्या म्हणजे मराठी येत नाही त्याच्यामुळे जो त्रास होतो त्याच्याबद्दल आपल्या लोकसभेच्या सर्व खासदारांनी आपल्या सभागृहामध्ये लोकसभेत नक्की मुद्दा मांडावा का महाराष्ट्रातल्या जितक्या पण नोकऱ्या आहेत
लोगों के लिए लिया है. स्टेशन के बाहर कितना फेरी वाला हम लोग के ऊपर केसेस हुआ. आमदार लोक वापस बैठे फेरी. हा, तर मराठी लोकांना द्याव्या.
केंद्र स्तरीय त्या मराठी लोकांना किंवा महाराष्ट्रात वर्षानुवर्ष कुठच्याही जाती प्रांताचे जे लोक खूप वर्षानुवर्ष राहतात आणि मराठीला, महाराष्ट्राला प्रेम करतात, आदर करतात, त्यांना देण्यात यावा असा सभागृहात एक मुद्दा पास करून घ्यावा.
ज्याचा आदर
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा.
चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चॅनल.